कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे मित्राच्या प्रेयसीवर डोळा ठेवून अल्पवयीन प्रेयसी समोरच प्रियकराचा दोरीच्या साहाय्याने गळा आवळून खून करत अल्पवयीन प्रेयसीला चाकूचा धाक दाखवून बळजबरीने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे घडली आहे. या प्रकरणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून तीन आरोपींवर कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. नागेश उर्फ नागेश शिवराम चव्हाण, वय वर्ष तेवीस असे मयत इस्माचे नाव असून तो कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा येथे राहत होता. सदरची घटना चौदा ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान घडली असून एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी उशिरा त्या अल्पवयीन मुलीने तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात पीडिता फिर्यादी हिने कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात आरोपी अर्जुन उर्फ बुर्जागोपाल पिंपळे, राहणार कोळपेवाडी, त्याचा मित्रभाऊ पूर्ण नाव माहीत नाही व चांदणी पिंपळे, सर्व राहणार कोळपेवाडी यांच्या विरुद्ध दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की मयत नागेश उर्फ नागेश शिवराम चव्हाण, वय वर्ष तेवीस, राहणार जेऊर पाटोदा कोपरगाव याचे व फिर्यादीबरोबर प्रेमसंबंध होते. मयताने फिर्यादीस त्याच्या मोटरसायकलवरूनच कोळपेवाडी येथे त्याचा मित्र अर्जुन पिंपळे उर्फ भुर्जा व चांदणी पिंपळे यांच्या घरी घेऊन गेला होता. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मयत व अर्जुन पिंपळे हे एका खोलीत तसेच फिर्यादी व चांदणी वेगळ्या खोलीत झोपले असता यातील मयत हा दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या पहाटे चार ते पाच वाजेच्या दरम्यान फिर्यादीच्या जवळ गेला व तिच्याशी लगट करू लागला. त्याचा आवाज ऐकून चांदणी पिंपळे ही देखील फिर्यादीजवळ गेली तेव्हा मयत नागेश व आरोपी अर्जुन यांच्यात भांडणे सुरू झाली. घरात भांडण चालू झाल्याने चांदणी हिने आरोपी अर्जुनचा मित्रभाऊ यास बोलावून घेतले. त्यानंतर पहाटे पाच वाजेच्या दरम्यान आरोपी भाऊ याने मयत नागेश उर्फ नागेश शिवराम चव्हाण यास खाली पाडून त्याचे दोन्ही हात दाबून ठेवले. नंतर आरोपी अर्जुन याने मयतास जीवे मारण्याच्या हेतूने त्याचा दोरीने गळा आवळून खून केला. तसेच त्याने फिर्यादी चाकूचा धाक दाखवून तिच्यासोबत बळजबरीने लैंगिक अत्याचार करून कोंडून ठेवले. त्याला आरोपी चांदणी पिंपळे हिने मदत करून मयताचे प्रेतास बांधण्यासाठी साडी आणली. वरील सर्व आरोपींनी संगनमताने मयताचे प्रेत गोणीत भरून साडीने बांधून प्रेत कोठेतरी पाण्यात टाकून प्रेताची विल्हेवाट लावली व पुरावा नष्ट केला. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी अर्जुन पिंपळे, भाऊ पूर्ण नाव माहीत नाही व चांदणी पिंपळे, सर्व राहणार कोळपेवाडी यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असून आरोपी अर्जुन पिंपळे यास पहाटे कोळपेवाडी येथून तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर घटनेचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे करीत आहे.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कोळपेवाडी ओ पी येथे दिनांक चौदा एक दोन दोन हजार चोवीस रोजी पीडित मुलगी ही त्याच्या प्रियकरासोबत गेली असता यातील आरोपी यांनी यातील मयत यास अ, मयतासोबत त्याचे भांडण होऊन त्याचा राग मनात धरून त्यांनी त्याचा दोरीने गळा आवळून खून केलेला आहे. त्यानंतर मयताची प्रेत हे त्यांनी कुठेतरी अ, विल्हेवाट लावलेली आहे. त्याबाबत कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. त्याला मान्य न्यायालयाने सात दिवसाची पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेली आहे. पुढील तपास करीत आहोत.
सर, एकूण आरोपी किती आणि नेमकं कोणत्या कलमांतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
अ, सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी आहेत आणि सदर गुन्ह्यामध्ये कलम भादवी कलम तीनशे दोन, तीनशे शहात्तर, चारशे बत्तीस, तीनशे पाचशे चार, पाचशे सहा या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.